एम के फाउंडेशनचे महादेव कोगनुरे यांना समाजभूषण तथा युवारत्न पुरस्कार प्रदान. मान्यवरांनी केली एम के फाउंडेशनच्या कार्याची प्रशंसा. अपूर्व अभिमित ज्ञानपीठ सोलापूर आणि लायन्स क्लब सोलापूर मेट्रोच्या वतीनं दिला जाणारा समाजभूषण पुरस्कार यंदा एम के फाउंडेशनचे महादेव कोगनुरे यांना जाहीर झाला असून सोमवारी डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृहात प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. यावेळी लायन्स क्लबचे अध्यक्ष ईश्वर झुंजा, अभिमित ज्ञानपीठाचे अध्यक्ष अभिजित भांजे, कुलपती अशोक भांजे यांच्यासह मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते एम के फाउंडेशनचे महादेव कोगनुरे यांना हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला. यावेळी मान्यवरांनी एम के फाउंडेशनचे महादेव कोगनुरे यांच्या कार्याची मुक्तकंठाने प्रशंसा करत पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. मला मिळालेला पुरस्कार हे माझं नसून माझ्यासोबत काम करणारा असंख्य कार्यकर्त्यांचा आहे. माझे सहकारी, फाउंडेशनचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांचा यात मोठा वाटा आहे असं स्पष्ट करत या पुरस्कारामुळं माझी जबाबदारी वाढली आहे, यापुढेही हे कार्य असंच सुरू राहील असं महादेव कोगनुरे यांनी यावेळी स्पष्ट केलं. या कार्यक्रमास विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी ए के ट्वेंटी न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर. येथे आहेत नामवंत कंपन्यांचे सर्व प्रकारचे शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, होजियरी, जीन्स, रेडीमेड कपड्यांच्या असंख्य व्हरायटी असलेलं तीन मजली परिपूर्ण आणि प्रशस्त दालन. याशिवाय रेशमी, बनारसी, सुरती, सिल्क, पैठणी, इलकल, शालू अशा साड्यांच्या असंख्य व्हरायटी, तसेच safari, coat suit, children readymade, jacket set असे नाविन्यपूर्ण कपडे स्वस्त आणि खात्रीशीर मिळण्याचं एकमेव वस्त्रदालन तडवळ येथील महावीर क्लॉथ स्टोअर्स. एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Shri S P Kasar and sons, Mahavir cloth stores, Akkalkot road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. संपर्कासाठी मोबाईल नंबर पंचाहत्तर एकोणसाठ पस्तीस झिरो नऊ एकतीस, शहात्तर सहासष्ट सोळा पंचावन्न त्रेसष्ट, चौऱ्याण्णव वीस सहासष्ट झिरो तीन सदुसष्ट.
उत्तम आरोग्यासाठी हवे आरोग्यदायी घर. आपल्या स्वप्नातल्या घर बांधणीसाठी हवे प्रशस्त प्लॉट. होय, आमच्याकडे गट नंबर एकशे पंच्याण्णव मध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहेत रो लाईन प्लॉट्स. स्वच्छ आरोग्यदायी वातावरण, योग्य दर. दोन एकरात विस्तारलेलं तेहतीस रो लाईन प्लॉट संच. मधोमध प्रशस्त जागा, विद्युत सुविधा. तडवळ स्टेशन चौकापासून हाकेच्या अंतरावर, म्हणजेच अंकलगे रेल्वे गेटच्या बाजूला. Collector N A, clear title, मंजूर लेआउट, मधोमध राखीव जागा. प्रशस्त जागेत घर बांधणी करा आणि रहा आरोग्यदायी आणि आनंदी. त्वरा करा, मोजकेच प्लॉट्स उपलब्ध. प्रकल्पाचा पत्ता: सद्गुरुनगर, अंकलगे गेटच्या बाजूला, अंकलगे रोड लगत, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. संपर्कासाठी मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव सहासष्ट चौदा चव्वेचाळीस पंचवीस.